एका कुटुंबानं जंगल सफारी दरम्यान अभयारण्यात भेट दिली, जिथे ते विविध प्राणी पाहत होते. मात्र अचानक एक अनपेक्षित घटना घडली. त्या कुटुंबातील एक छोटासा चिमुकला गोरिलाच्या समोरच पडला. सर्वांनी श्वास रोखून पाहत असताना जो काही क्षण घडला, तो पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. सामान्यतः जर एखादा वन्य प्राणी आपल्या क्षेत्रात परक्या जीवाला पाहतो, तर तो हमखास हल्ला करतो. पण येथे अगदी उलटंच घडलं. त्या गोरिलाने त्या मुलावर हल्ला केला नाही, उलट त्याच्या संरक्षणासाठी भिंतीसारखा उभा राहिला. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की गोरिला शांतपणे त्या मुलासमोर उभा आहे, तर इतर गोरिले त्याच्या आजूबाजूला फिरत आहेत. पण आश्चर्य म्हणजे त्या मुख्य गोरिलाने कोणालाही त्या मुलाच्या जवळ येऊ दिलेलं नाही. जणू काही तो त्याच्या संरक्षणासाठी सज्ज होता. ही हृदयस्पर्शी घटना पाहून अनेक लोक भावूक झालेत. प्राणी संवेदनशील असतात, त्यांना देखील भावना असतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. या व्हिडिओवर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. खरंच प्राण्यांना देखील मन असतं. किंग कॉंग प्रत्यक्षात बघायला मिळाला. माणसाने प्राण्याकडून शिकायला हवं, अशा अनेक कमेंट्स नेटकरी व्यक्त करत आहेत. मित्रांनो, अशा घटना आपल्याला निसर्गाकडे आणि प्राण्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहायला लावतात. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या भावना व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला अवश्य विसरू नका. धन्यवाद.